नमस्कार, A1 Bharat news चॅनलच्या वतीने सर्वांचे स्वागत. जागतिक महिला दिनानिमित्त श्रीरामपूर येथील आझाद मैदान येथे केंद्रीय संचार ब्युरो, माहिती व प्रसारण मंत्रालय, भारत सरकार, इंडियन रेड क्रॉस सोसायटी श्रीरामपूर, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, पंचायत समिती श्रीरामपूर व महिला आर्थिक विकास महामंडळ यांचे संयुक्त विद्यमाने महिला शक्ती बहुमाध्यम चित्रप्रदर्शन आयोजित करण्यात आले. सदर कार्यक्रम, सदर प्रदर्शन तारीख 6, 7 व 8 मार्चपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन अहिल्यानगरच्या उपजिल्हाधिकारी सायली साळुंके वमने व रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिल सदस्या माननीय मीनाताई जगधणे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत केंद्रीय संचार ब्युरोचे क्षेत्रीय अधिकारी माननीय फतेकुमार साहेब व शिल्पा पोकळे मॅडम यांनी केलंय. ना भूतो न भविष्यती असा कार्यक्रम व चित्रप्रदर्शन श्रीरामपूरकरांना पाहावयास मिळाला. या चित्रप्रदर्शनात देशातील महिला स्वातंत्र्य सैनिक, पद्म पुरस्काराने सन्मानित महिला, महिला विज्ञान व शास्त्रज्ञ, ग्रामीण महिला उद्योजक अशा विविध क्षेत्रात कार्य केलेल्या महिलांची माहिती व त्यांचे चित्रप्रदर्शन दाखवण्यात आलेत. महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमास प्रांताधिकारी तथा रेड क्रॉस सोसायटीचे अध्यक्ष किरण सावंत पाटील, तहसीलदार मिलिंद कुमार वाघ, मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप, गटशिक्षणाधिकारी साईलता सामलेटी, गट विकास अधिकारी प्रवीण सिनारे, पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, खरोड कन्या विद्यालयाचे चेअरमन दत्तात्रय साबळे, शिक्षक पंजाबराव भोसले, भारत कुंकुलोळ तसेच अंगणवाडी सेविका, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी महिला बचत गटाच्या महिलांनी विविध वस्तू व खाद्यपदार्थांचं सुशोभित असे स्टॉल लावलेले होते. तसेच अनेक महिला व नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता इंडियन रेड क्रॉस सोसायटी श्रीरामपूरचे सर्व पदाधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक संजय गर्जे साहेब, तालुका व्यवस्थापक महेश अबूज, श्रीरामपूर पंचायत समितीचे पदाधिकारी या सर्वांनी प्रयत्न केलेत. आभार संजय गर्जे साहेब यांनी मानले. महिला दिनाच्या या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन DD Kachole विद्यालयाचे प्राचार्य सुनील साळवे यांनी केलंय. महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचा 3 दिवस सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन संजय गर्जे साहेब यांनी केलंय. A1 Bharat news चॅनलकरिता वृत्तसंपादक मायकल मुंतोडे यांच्यासह संपादक रमजानभाई शेख, श्रीरामपूर.